नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका वीकली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप ब्रेकिंग आणि खूप शॉकिंग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी असं काही की डेटा इन्साइट दाखवणार आहे ज्यामुळे तुमचे डोळे अक्षरशः उघडणार आहेत. पाठीमागच्या पाच दिवसामध्ये इंडियन इक्विटी मार्केटमध्ये जे जबरदस्त बाईंग इंटरेस्ट दिसून आलाय, खरंच निफ्टी इंडेक्सनं बॉटम बनवलं आहे का? आता मार्केटमध्ये जर विचार केला, बुल आणि बियर ह्या दोघांपैकी कुणाची मार्केटमध्ये सर्वात जास्त स्ट्रेंथ आहे? मित्रांनो, पाठीमागच्या एक महिन्यापासून foreign institutional investor Indian equity मार्केटमध्ये कंटिन्यू सेलिंग करत आहेत. फक्त त्यांचा सेलिंगचा आकडा कमी होतोय आणि पाठीमागच्या दोन ट्रेडिंग सेशनला त्यांनी तब्बल अकरा हजार कोटी रुपयांचं बाईंग केलंय, तर मार्केटमध्ये पाच टक्क्यापेक्षा जास्तीची रॅली आली आहे. मित्रांनो, एका महिन्यात जर फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनं चाळीस ते पन्नास हजार कोटी रुपयांचं बाईंग केलं तर मार्केट कुठं जाऊ शकतो? आणि बऱ्याच इन्व्हेस्टरच्या मनामध्ये सध्या खूप मोठं कन्फ्युजन आहे. मार्केटमध्ये अजून देखील डाऊनसाईड ओपन होणार, अजून एकदा मार्केट बावीस हजाराला जाणार आणि बावीस हजाराला मार्केट बॉटम बनवून हायर साईडला जाणार आणि त्यावेळेला आम्ही मार्केटमध्ये एस आय पीच्या माध्यमातून मोठी इन्व्हेस्टमेंट करणार, असे काही गोड गैरसमजात असणारे खूप इन्व्हेस्टर आहेत. मित्रांनो, तुम्हाला देखील आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी जागा करणार आहे, कारण काही सेक्टरल इंडेक्समध्ये जर तुम्ही स्टडी केला तर ते इंडेक्स अजून पण त्याच्या फिफ्टी टू वीक हाय पासून जवळपास पन्नास टक्के डाऊन आहेत आणि पाठीमागच्या आठ दिवसामध्ये काही स्मॉल कॅप मिड कॅप इंडेक्समध्ये लोअर साईडला तब्बल आठ ते नऊ टक्क्याची रॅली आली आहे. मित्रांनो, हा सगळा डेटा पॉईंट काय सांगतोय, येणाऱ्या दिवसात मार्केटमध्ये काय होणार आहे, त्यामुळे ह्या सगळ्या डेटा जो आहे तो तुम्हाला काळजीपूर्वक बघायचा आहे. मित्रांनो, या आठवड्याचं जर वीकली अनालिसिस करायचं झालं, निफ्टी इंडेक्स असू द्या, बँक निफ्टी इंडेक्स असू द्या किंवा बाकीचे ब्रॉडर इंडेक्स असू द्या, या सर्व इंडेक्समध्ये पॉझिटिव्ह क्लोजिंग आलंय. हे खूप दिवसानंतर होतंय, पहिल्यांदा लक्षात घ्या. पण सर्वात महत्वाचं मित्रांनो, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर आहेत, कारण इंडियन इक्विटी मार्केटला ड्राईव्ह करण्याची कॅपॅसिटी जर कुणाची असेल तर या एफ आयज कडे आहे. मित्रांनो, वीस मार्चला त्यांनी तीन हजार दोनशे एकोणतीस कोटी रुपयांचं बाईंग केलं. त्यानंतर एकवीस मार्चला सात हजार चारशे सत्तर कोटी रुपयांचं बाईंग केलं. म्हणजे फक्त दोन दिवसात फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनं इंडियन इक्विटी मार्केटमध्ये तब्बल अकरा हजार कोटी रुपयांचं बाईंग केलंय. आणि हे अकरा हजार कोटी रुपयांचं बाईंग बघून खूप साऱ्या लोकांच्या तोंडाला पाणी सुटलं आहे. मार्केटनं बॉटम बनवलाय, मार्केटमध्ये आता जोरदार तेजी येणार. पण मित्रांनो, रियालिटी खूप वेगळी आहे, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही हा जो एफ आयचा चार्ट बघता, या चार्टमध्ये पाठीमागच्या काही दिवसापासून निफ्टी इंडेक्सचं बिहेवियर कशा पद्धतीनं आहे. मित्रांनो, ज्यावेळेला फेब्रुवारी सिरीजचा एंड होत होता, मार्च सिरीजची सुरुवात होत होती, त्यावेळेला चार्टवरती तुम्ही क्लिअरली बघू शकता एक जबरदस्त डीप आला होता आणि तिथून मार्केटमध्ये कन्सिस्टन्सी बेसिसवर एक अपट्रेंड सुरू झालेला दिसून येतोय. आणि सर्वात महत्वाचं, हा डेटा अजून एक तुम्हाला की इन्साइट देतोय, जस जसं एफ आयचं सेलिंग मार्केटमधून थांबायला सुरू झालं तस तसं निफ्टी इंडेक्समध्ये बॉटम बनण्याचे साईन येताना दिसून येत आहेत. आणि सर्वात महत्वाचं, जसं एफ आयने मित्रांनो दोन ट्रेडिंग सेशनला बाईंग केलं तसं निफ्टी इंडेक्स देखील तुम्हाला जबरदस्त मोमेंटम मध्ये येताना दिसून आलाय. मित्रांनो, पाठीमागच्या आठ दिवसाचा जर तुम्ही विचार केला तर निफ्टी स्मॉल कॅप इंडेक्समध्ये तब्बल आठ टक्क्याची रॅली आली आहे. मित्रांनो, ही खरंच रॅली आहे का dead cat technical pullback आहे जो तुम्हाला ट्रॅप करायसाठी आला आहे, हे समजून घेणं देखील खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मिड कॅप इंडेक्सचा जर विचार केला तर निफ्टी मिड कॅप इंडेक्समध्ये देखील तब्बल साडेसात टक्क्याची रॅली आहे. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये देखील साडेसहा टक्क्याची रॅली आली आहे. म्हणजे स्मॉल कॅप मिड कॅप इंडेक्समध्ये सर्वात जास्त पिटाई झाली होती आणि आता सर्वात स्ट्रॉंग पहिला टेक्निकल पुलबॅक जर कुठे येत असेल तर तो स्मॉल कॅप मिड कॅप मध्येच येतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. इव्हन मित्रांनो, नेक्स्ट nifty fifty मध्ये देखील ऑलमोस्ट साडेसहा टक्क्याची रॅली आली आहे. मित्रांनो, nifty fifty, सेन्सेक्स, त्याचबरोबर next Nifty fifty, mid cap select आणि mid cap one hundred fifty या इंडेक्स मधलं जी ग्रीन स्ट्रेंथ आहे हे मार्केटची ब्रेड्थ किती स्ट्रॉंग आहे इंडिकेट करतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, Nifty pharma, Nifty P U C bank मध्ये देखील ऑलमोस्ट साडेसहा टक्क्याची तेजी येताना दिसून आली आहे. याचा अर्थ या इंडेक्समध्ये देखील इन्व्हेस्टरसाठी एक अट्रॅक्शन व्हॅल्युएशन दिसतंय, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. Even Nifty financial services index, Nifty auto मध्ये देखील बाईंग इंटरेस्ट आहे. पण मित्रांनो, एक की इन्साइट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. हा जो बुल रन सुरू आहे यामध्ये दोन सेक्टर आहेत जे अंडर परफॉर्मन्स करताना दिसून येतील. त्यामध्ये पहिला इंडेक्स आहे निफ्टी इंडेक्स आणि दुसरा आहे निफ्टी एफ एम सी जी. तुम्ही हा सर्व वीकली बेसिसवरचा इंडेक्स वाईजचा डेटा जर काळजीपूर्वक बघितला तर कुठल्या इंडेक्समध्ये सर्वात जास्त तेजी आली याचा डेटा तुम्हाला बॉटमला दिसतोय आणि वरती जाईल तसं सर्वात कमी तेजी कुठल्या सेक्टरमध्ये आहे हा डेटा आहे. मित्रांनो, हा डेटा तुम्ही काळजीपूर्वक बघा, या डेटातून तुम्हाला खूप सारे इन्साइट मिळतील. मित्रांनो, एक गोष्ट माझ्या दृष्टीने खूप महत्वाची आहे, भलेही या आठवड्यामध्ये मार्केटमध्ये तुम्हाला जोरदार तेजी येताना दिसून आली आहे, पण मित्रांनो ही तेजी विश्वास ठेवायच्या लायकीची आहे का हे देखील बघणं खूप गरजेचं आहे. कारण आपण रिटेल इन्व्हेस्टर आहे, आपण स्मार्ट इन्व्हेस्टर नाहीये. आपण बॉटमला मार्केटला एक्झॅक्ट पकडू शकत नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. पण आपण बॉटमच्या जवळ मार्केटला पकडण्याचा डेफिनेटली प्रयत्न करू शकतो. मित्रांनो, मी हा एक डेटा दाखवतोय ज्यामध्ये nifty fifty पासून ते Nifty mid cap, micro cap two hundred fifty पर्यंत स्टॉक आहेत. मित्रांनो, nifty fifty इंडेक्स अजून देखील त्याच्या फिफ्टी टू वीक हाय पासून तब्बल अकरा टक्के डाऊन आहे आणि याही पेक्षा भयंकर परिस्थिती अशी आहे, Nifty next fifty, mid cap one hundred fifty, small cap two hundred fifty हे सर्व इंडेक्स अजून देखील चौदा ते वीस टक्के त्याच्या फिफ्टी टू वीक हाय पासून लो आहेत. मित्रांनो, ज्या वेळेला एखादा इंडेक्स त्याच्या फिफ्टी टू वीक हाय पासून पंधरा टक्के, अठरा टक्के, वीस टक्के डाऊन असतो, याचा अर्थ तो इंडेक्स स्ट्रॉंग नाहीये, त्या इंडेक्सवरती अजून देखील बिअरचं कंट्रोल आहे, हे ह्याचं साईन आहे. त्यामुळे मित्रांनो, या आठवड्यामध्ये मार्केटमध्ये जी जोरदार तेजी दिसून आली, ही तेजी या आठवड्यामध्ये देखील सस्टेन जर झाली तर तुम्ही म्हणू शकता मार्केटमधलं बिअरचं कंट्रोल आता कमी व्हायला लागलंय आणि बुल्स मार्केटवरती कंट्रोल घ्यायला सुरू करत आहेत.
पण मित्रांनो, तुम्हाला लॉंग टर्मला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर आपल्याला बऱ्याच वेळेला स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागते. पण मित्रांनो, exact quality stock, blue chip stocks, त्याचबरोबर जे स्टॉक फंडामेंटली खूप स्ट्रॉंग आहेत ते शोधणं खूप गरजेचं असतं. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या इंडियन इक्विटी मार्केटचं जर इन्व्हर्स बघितलं तर जवळपास साडेसहा हजारापेक्षा जास्त स्टॉक एनएसई, बीएसई वरती, त्याचबरोबर बाकीच्या इंडेक्सवरती लिस्टेड आहेत. मग मित्रांनो, इतक्या मोठ्या मार्केटमधल्या स्टॉकमधून, इन्व्हर्समधून जर मी तुम्हाला म्हटलं तुम्ही चार ते पाच स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करा तर पॉसिबल आहे का? तर पॉसिबल नाहीये, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण कोणता स्टॉक निवडायचा, कोणता स्टॉक वाढणार हे आपल्याला माहित नसतं. पण मित्रांनो, तुम्ही मार्केटला बॉटमला पकडू शकता. जे स्टॉक मल्टीबॅगर पकडत आहेत त्याचा तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. काही स्टॉक पाठीमागच्या आठ दिवसामध्ये जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा जास्त वाढले, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मग मला सांगा, एखादा स्टॉक जर पन्नास टक्के वाढला असेल आणि तुम्हाला जर त्याचा बेनिफिट घ्यायचा असेल तर हा बेनिफिट फक्त आणि फक्त तुम्ही इक्विटी मार्केटच्या माध्यमातून, एस I पीच्या माध्यमातून, म्युच्युअल फंडच्या माध्यमातून घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत एस I P मध्ये इन्व्हेस्टमेंट केली नसेल, म्युच्युअल फंडमध्ये तुमचं डीमॅट अकाउंट ओपन केलं नसेल तर पहिल्यांदा डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या. कारण येणाऱ्या दिवसात जर तुम्हाला वेल्थ क्रिएट करायची असेल तर ही स्वतः वेल्थ क्रिएट करायची असेल तर एस I P हा one of the best way आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, काही सेक्टर खूप मोठ्या प्रमाणात अंडर परफॉर्मन्स करत आहेत. मित्रांनो, हा पण डेटा तुम्ही काळजीपूर्वक बघून घ्या. सध्याची जी एल टी पी प्राइस आहे त्याच्या प्राइस पासून फिफ्टी टू वीक हाय किती लांब आहे. मित्रांनो, telecom sector, micro finance, plastic pipe, tiles, railways, त्याचबरोबर bearing, small cap, general insurance. मित्रांनो, ही लिस्ट खूप मोठी आहे. मित्रांनो, हे जे सगळे सेक्टर आहेत हे अजून देखील त्याच्या फिफ्टी टू वीक हाय पासून तीस टक्के डाऊन आहेत. मग मला सांगा मित्रांनो, मार्केटचा बॉटम बनला आहे का? या सर्व सेक्टरवरती बिअरचं स्ट्रॉंग कंट्रोल आहे, ते मार्केटवर कब्जा करून बसलेत हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि तुम्हाला लॉंग टर्मला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी स्ट्रॉंग फंडामेंटल स्टॉक शोधायचे असतील तर हे स्टॉक तुम्ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून खूप परफेक्ट शोधू शकता. आता मित्रांनो, हे जे सगळे इंडेक्स आहेत, सेक्टर आहेत, फिफ्टी टू वीक हाय पासून जवळपास पन्नास ते तीस टक्के डाऊन आहेत. मग ह्याचा नेमका अर्थ काय होतो, हे अजून डाऊन आहेत, मग ह्याच्यामध्ये इतकी मोठी रॅली बाकी आहे का, हे देखील समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेला एखादा इंडेक्स फिफ्टी टू वीक हायच्या जवळ असतो त्यावेळेला त्या इंडेक्सवरती जबरदस्त विश्वास हा रिटेलरचा असतो, इन्स्टिट्यूशनचा असतो, त्यामुळे तो इंडेक्स जो आहे तो फिफ्टी टू वीक हायला गेलेला असतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि समजा एखादा index fifty two week high पासून वीस टक्के खाली जर ट्रेड करत असेल तर याचा अर्थ तो इंडेक्स किंवा तो स्टॉक क्लिअरली वीक झोनमध्ये आहे असा त्याचा अर्थ होतो. फिफ्टी टू वीक हायच्या जवळ स्ट्रॉंग मोमेंटम झोन असतो, त्यामुळे तुम्हाला लॉंग टर्मला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, एस I पीच्या माध्यमातून अमाऊंट वाढवायची असेल किंवा लमसम बाईंग करायचं असेल तर मित्रांनो बेस्ट टाइम आहे. जे सेक्टर, जे इंडेक्स फिफ्टी टू वीक हायच्या जवळ सर्वात पहिल्यांदा जातील त्या सेक्टरमध्ये किंवा त्या म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन करा. तुम्हाला डेफिनेटली मार्केट काय करणार आहे, खूप मोठा रिवॉर्ड देणार आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, बिअर मार्केट जे आहे ना हे खूप इम्पॉर्टंट राहतं, ते समजून घेणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला जर जबरदस्त वेल्थ क्रिएट करायचं असेल, मल्टिपल टाइम पैसा तयार करायचा असेल या मार्केटमधून, तर तुम्हाला बिअर मार्केट समजणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर बिअर मार्केटमध्ये एस आय पीच्या माध्यमातून किंवा इक्विटी इंडेक्स ईटीएफच्या माध्यमातून जर अक्युमुलेशन केलं तर डेफिनेटली मार्केट तुम्हाला मोठा रिवॉर्ड देतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि अजून देखील काही सेक्टर फिफ्टी टू वीक हाय पासून जे तुम्हाला तीस पन्नास टक्के डाऊन दिसत आहेत, याचा अर्थ या सेक्टरमध्ये खूप वीक झोन तयार आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. याचा अर्थ या ठिकाणी इन्व्हेस्टरनं थोडं एक्स्ट्रा कॉन्शियस राहणं खूप गरजेचं आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, फिफ्टी टू वीक हाय पासून एखादा इंडेक्स दहा टक्के खाली असेल तर तुम्ही समजून घ्या तो मॉडरेट वीक झोन मध्ये आहे. आणि जर सेक्टर वीस टक्क्यापेक्षा खाली असेल तर खूप खराब सिनारिओ आहे, हे समजून घेणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. त्या मित्रांनो, पाठीमागच्या चार ते पाच ट्रेडिंग सेशनमध्ये इंडियन इक्विटी मार्केटमध्ये जी तुम्हाला जोरदार तेजी दिसून आली, ह्याच्या पाठीमागचं लॉजिक समजून देखील घेणं खूप गरजेचं आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न येईल, सर आम्हाला सगळी कारणं माहित आहेत, कशामुळे मार्केटमध्ये रॅली आली, काय ग्लोबल मार्केटमध्ये घडतंय. पण मित्रांनो, फक्त माहित असणं उपयोग नाहीये, त्या माहितीचा स्वतःसाठी वापर करून घेता आला पाहिजे. इतका शहाणपणा देखील असणं तुमच्याकडे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, पाठीमागच्या काही सत्रामध्ये जे तुम्हाला बाईंग येताना दिसून येतंय फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचा, त्यांचा सेंटिमेंट सध्याला सुधरत आहे. आणि यांचा सेंटिमेंट सुधारण्या पाठीमागं सर्वात महत्वाचं कारण आहे डॉलर इंडेक्स. कारण का फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचा इंडियन रुपयावरती विश्वास जो आहे ना तो स्ट्रॉंग व्हायला लागलाय, म्हणून ते भारतात परत यायला लागलेत आणि परत बाईंग करताना तुम्हाला दिसून येतील. इव्हन मित्रांनो, मी लास्ट एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये बँकिंग आणि फायनान्शियल सेक्टरचा एक रिपोर्ट हायलाइट केला होता. या रिपोर्टमध्ये देखील काही गोष्टी पॉझिटिव्ह आल्या, त्यामुळे देखील मार्केटचं एन्व्हायरमेंट आणि वातावरण जे आहे ते तुम्हाला बदललेलं दिसून येतंय. इव्हन मित्रांनो, सरकारच्या काही अशा इनिशिएटिव्ह आहेत ज्याचा डायरेक्ट फायदा pharma sector, auto sector, public sector मधल्या बँकला होताना दिसून आलाय. त्यामुळे देखील मार्केटमध्ये ही रॅली सुरू आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, ग्लोबल मॅक्रो इकॉनॉमीच्या दृष्टीनं फेडरल रिझर्व्ह बँकेचा जो स्टान्स आहे तो सॉफ्ट तयार झाला आहे. यामुळं येणाऱ्या दिवसामध्ये रेट्समध्ये स्टॅबिलिटी अपेक्षित आहे आणि यामुळे देखील ग्लोबल इक्विटी मार्केट स्टेबल होत आहे आणि याचा फायदा डायरेक्ट इंडियन इक्विटी मार्केटला होताना दिसून आलाय. जो वापरला होता डॉलर इंडेक्स. मित्रांनो ना, डॉलर इंडेक्स जर तुम्हाला समजलं ना तर इंडियन इक्विटी मार्केटमध्ये कधी एंट्री करायची आहे आणि कधी बाहेर पडायचं आहे हे तुम्हाला दुसऱ्या कुणी सांगायची गरज नाही, तुम्ही स्वतः ओळखू शकता. मित्रांनो, डॉलर इंडेक्स पाठीमागच्या तीन महिन्यामध्ये एकशे दहा वरून एकशे चार पर्यंत खाली घसरलाय आणि याचा भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय शेअर मार्केट आणि रुपयावरती स्ट्रॉंग इम्पॅक्ट होतोय हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, डॉलर इंडेक्स वीक झाला याचा अर्थ पहिल्यांदा तुम्ही समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण डॉलर इंडेक्स जो आहे ना हा डॉलरची ताकद आहे प्रमुख चलनाच्या विरोधात, जसं की युरो असेल, येन असेल, पाऊंड असेल, ह्या चलनाशी कम्पॅरेटिव्हली हा इंडेक्स स्ट्रॉंग आहे का वीक आहे यावरती बऱ्याच प्रमाणात ग्लोबल सेंटिमेंट फिक्स होतो. आणि मित्रांनो, ज्यावेळेला डॉलर इंडेक्स खाली येतो याचा अर्थ डॉलर इंडेक्स वीक व्हायला लागलाय, याचाच अर्थ इतर देशांचं चलन स्ट्रॉंग व्हायला लागलंय आणि त्याला आपल्या देशाचं चलन देखील अपवाद नाही. मित्रांनो, ज्यावेळेला डॉलर इंडेक्स वीक होतो ह्याचा अर्थव्यवस्थेला कसा डायरेक्ट फायदा होतो हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, ह्याचा सर्वात पॉझिटिव्ह इम्पॅक्ट जर अर्थव्यवस्थेवर कुठं पडत असेल, ज्यावेळेला क्रूड ऑइल मित्रांनो अप साईडला किंवा डाऊन साईडला असतं आणि अशा वेळेला डॉलर इंडेक्स ज्यावेळेला डाऊन होतो त्यावेळेला क्रूड ऑइलच्या किमती कमी होतात आणि क्रूड ऑइल देखील स्वस्त होतं आणि यामुळं आपल्या देशाचं इम्पोर्ट बिल जे आहे ना हे कमी होतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि जर इम्पोर्ट बिल कमी झालं तर करंट अकाउंट डेफिसिटवर देखील पॉझिटिव्ह परिणाम होतो, हे अकाउंट सरप्लसमध्ये येण्याचा चान्स असतो आणि हे अर्थव्यवस्थेसाठी खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या देशाला खूप साऱ्या वस्तू आणि सेवा इम्पोर्ट कराव्या लागतात, स्वस्त झाल्यामुळे मित्रांनो त्यामुळं इन्फ्लेशन देखील कंट्रोल ठेवता येत. शेअर मार्केटचा जर विचार केला तर डॉलर इंडेक्स वीक झाल्यामुळे मित्रांनो विदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांना बाहेरच्या देशात गुंतवणूक करणं परवडत नाही, त्याच्याशी तुलना करता भारत सेफ वाटतो आणि याचमुळे मित्रांनो पाठीमागच्या काही दिवसापासून फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचं सेलिंग थांबतंय आणि ते बाईंग इंटरेस्ट दाखवत आहेत. आणि दुसरं मित्रांनो, रुपया मजबूत जर झाला तर ह्याच्यामुळं भारताचा आयात खूप स्वस्त होते आणि आयात स्वस्त झाल्यामुळं गुंतवणूकदारांना एक विश्वास मिळतो, इन्फ्लेशनवर कंट्रोल ठेवता येतं आणि ह्या सर्व गोष्टीमुळे मित्रांनो मार्केटचा मूड आणि माहोल बदलतो. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक मुद्दा समजून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला मार्केटमध्ये काय चाललं आहे, कुठलं सेक्टर सध्याला कुठं आहे, त्या सेक्टरमधले जे बाईंग सेलिंग आहे यावरून एक तुम्हाला मार्केटचा मूड आणि माहोल समजून आला असेल. पण मित्रांनो, तुम्हाला मार्केटमध्ये पार्टिसिपेट व्हायचं आहे, पण मार्केटमध्ये पार्टिसिपेट कसं व्हायचं, माझ्यासाठी कुठला म्युच्युअल फंड योग्य आहे, कुठलं सेक्टर माझ्या रिस्क प्रोफाईलला योग्य ठरतंय हे माहीत असणं देखील गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत तुमची एस आय पी सुरू केली नसेल, म्युच्युअल फंडचा तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ तयार केला नसेल, ईटीएफचा तुम्ही अजून पोर्टफोलिओ तयार केला नसेल, तर माझा जो नंबर दिला या नंबरवर कधीही कॉल करा, तुम्हाला पर्सनलाइज गाईड केलं जाईल.